पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याने अखेर भारताच्या संयमाचा अंत केला आहे. या क्रूर घटनेनंतर भारताने पाकिस्तान सोबतचा ऐतिहासिक सिंधू जलसंधी करार तत्काळ निलंबित केलेला आहे. आता भारत म्हणतो आहे की पाणी हे एक नवे अस्त्र. हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra. एकोणीसशे साठ साली भारताचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष अयुब खान यांच्यात झालेला सिंधू जलसंधी करार हा जगातील सर्वात जुना आंतरराष्ट्रीय जलकरार आहे. पण भारताने आपल्या हक्काच्या तीन नद्या झेलम, चिनाब आणि सिंधू यांचे नियंत्रण थेट पाकिस्तानकडे दिले आणि यातून उगम पावतो एकतर्फी उदार मतवादाचा. नेहरूंच्या या धोरणामुळे भारताला अनेक धोके पत्करावे लागले. हिंदी चिनी भाई भाई म्हणत भारताचा मोठा भूभाग चीनच्या घशात घातला, तर सिंधू करार करत पाकिस्तानला जलसंपत्तीचं वर्चस्व दिलं गेलं. या चुका कोणाच्या मानसिकतेचे दर्शन घडवतात असा प्रश्न नक्कीच पडलाय. हिंदी चिनी भाई भाई अशी घोषणा देत नेहरूंनी भारताचा मोठा भूभाग चीनच्या घशात घातला. यावरून झालेल्या युद्धात भारताचा लाजीरवाणा पराभव हा सुद्धा नेहरूंच्या काळात झाला. काँग्रेस आणि नेहरू यांना देशाच्या भौगोलिक एकतेविषयीचे जराही गांभीर्य नाही. आधी देशाच्या फाळणीला मान्यता दिली, मग पाक सोबत फायदेशीर जल करार केला आणि नंतर चीनला भूभाग बहाल केला. पण आता परिस्थिती बदलली आहे. भारत ह्या जलसिंधू करारावर धोरणात्मक पुनर्विचार करत आहे. याचा अर्थ भारत आता या नद्यांवरील प्रकल्प, धरण आणि जलवितरणावर पूर्ण नियंत्रण ठेवू शकतो. हे केवळ पाकिस्तानच्या कृषी अर्थव्यवस्थेसाठी धक्का नाही, तर भारताचा जलसुरक्षेचा निर्णायक टप्पा ठरू शकतो. भारत आता जुना भारत राहिला नाही, कारण हा निर्णय केवळ प्रतिक्रियात्मक नाही तर धोरणात्मक आहे. कारण भारत आता सांगतोय, आमच्या नद्यांवर आमचा हक्क. आणि हे आहे बदलत्या भारताचे नवे जलनीतीचे विधान. कारण एकोणीसशे साठ सालचा सिंधू जलसंधी करार तत्काळ निलंबित करत पाणी ही सर्वात प्रभावी प्रतिशोधाची भाषा ठरली. ही पावलं किती निर्णायक आहे आणि जवाहरलाल नेहरूंनी हा करार करताना कोणती ऐतिहासिक चूक केली होती? पंडित नेहरूंनी भारताच्या जल अधिकारांचा, हक्कांचा विचार न करता तीन प्रमुख नद्यांचे नियंत्रण पाकिस्तानाकडे देत एकतर्फी उदार मतवाद दाखवला, ज्याची किंमत भारत आजही चुकवत आहे. पण भारताला आता आपल्या नद्यांचे नियोजन, धरणे व जलवितरण यावर संपूर्ण स्वायत्तता मिळू शकते. हे केवळ पाकिस्तानच्या कृषी अर्थव्यवस्थेसाठी धक्कादायक नाही, तर भारताच्या जलसुरक्षेसाठी एक महत्वाचे वळण ठरू शकते. या इन्फोपॅकद्वारे या जलकराराचा आणि भारताने आता घेतलेल्या निर्णयाचे राजकीय, ऐतिहासिक आणि धोरणात्मक पैलू उघडले आहेत. तसेच या कराराची नव्याने विचार करण्याची आवश्यकता मांडण्यात आली आहे.